नमस्कार, KaySangtaa न्यूज पोर्टलमध्ये आपलं स्वागत. मी अशोक मुरुमकर. गेल्या काही दिवसापासून आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीचं वारं करमाळा तालुक्यात वाहत आहे आणि उमेदवारी अर्ज माघार घेण्यासाठी 2 एप्रिलपर्यंत मुदत आहे. त्यात कोणता गट काय भूमिका घेईल याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. त्यातच आज सर्वात मोठी आदिनाथ बाबतची घडामोड झालेली आहे ती म्हणजे बागल गटाची. बागल गटाने या निवडणुकीतून माघार घेतली आहे असं म्हणायला काही हरकत नाही. त्याचं कारण बागल गटाच्या प्रमुख नेत्यांची आज बागल संपर्क कार्यालय येथे एक बैठक झालेली आहे आणि त्या बैठकीमध्ये बागल गटाच्या उमेदवारांनी जे अर्ज दाखल केलेले होते ते सर्व अर्ज 2 दिवसात माघार घ्यावेत असं आवाहन केलेलं आहे. या बैठकीला बागल गटाचे मार्गदर्शक विद्या विकास मंडळाचे सचिव विलासराव घुमरे सर उपस्थित होते. याबरोबर मकाई सहकारी साखर कारखान्याचे माजी अध्यक्ष व शिंदे गटाच्या शिवसेनेचे नेते दिग्विजय बागल हे देखील उपस्थित होते. याशिवाय बागल गटाचे प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते. यामध्ये आदिनाथचे माजी अध्यक्ष धनंजय डोंगरे असतील, याबरोबर बाजार समितीचे माजी सभापती शिवाजीराव बंडगर, उपसभापती चिंतामणी दादा जगताप यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. पोथरीचे ॲडव्होकेट शिंदे, त्यानंतर हरिश्चंद्र झिंजाडे आदी मंडळी या बैठकीसाठी उपस्थित होते. केरू गव्हाणे असतील, हे प्रमुख नेते, निर्णय प्रक्रियेतील प्रमुख आणि जे ज्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत असे कार्यकर्ते या बैठकीला उपस्थित होते. या बैठकीवेळी कार्यकर्त्यांची आणि प्रमुखांची मतं ऐकून घेण्यात आली. त्यानंतर बागल गटाच्या वतीनं मकाईचे माजी अध्यक्ष दिग्विजय बागल यांनी यापूर्वी बागल गटाला जो काही या निवडणुकीमध्ये निर्णय घ्यायचा आहे तो बागल गटाचे प्रमुख म्हणून भाजपच्या महिला प्रदेश उपाध्यक्षा रश्मीदिदी बागल आणि साखर संघाच्या संचालिका रश्मीदिदी बागल या व मार्गदर्शक घुमरे सर हे निर्णय घेतील, तो बागल गटाच्या सर्व कार्यकर्त्यांनी मान्य करावा असं आवाहन केलं होतं. त्यानंतर घुमरे सर यांनी याबाबत भूमिका मांडली. ते या बैठकीवेळी म्हणाले की आदिनाथ सहकारी साखर कारखाना हा कायम राजकारणाच्या केंद्रस्थानी राहिलेला आहे आणि हा कारखाना अडचणीत आणण्यासाठी कसा प्रयत्न केला, बागल गटाने हा कारखाना कसा चालवून अडचणीत येईल यासाठी बागल गटाला टार्गेट करण्यात आलेलं आहे आणि त्याचे जे नुकसान बागल गटाला झालं त्यामुळे आपण या निवडणुकीतून माघार घेत आहोत. जो या कारखान्यामध्ये चांगलं काम करेल, निवडणुकीनंतर जो काय कारखाना चांगला चालवेल त्याला आपण पूर्ण सहकार्य करणार आहोत असं यावेळी त्यांनी सांगितलेलं आहे. आणि या बैठकीनंतर बागल गटाने 2 दिवसात म्हणजे 2 एप्रिल पर्यंत आपले उमेदवारी अर्ज मागे घ्यावेत असे यावेळी सूचित करण्यात आलेलं आहे. बागल गटाचे आदरस्थान आणि प्रेरणास्थान म्हणून ज्यांची ओळख आहे ते दिगंबररावजी बागल मामा यांच्या प्रतिमा पूजनाने या बैठकीची सुरुवात झाली होती. या बैठकीनंतर काही मान्यवरांनी मनोगत व्यक्त केलं. त्यानंतर बागल गटाची अधिकृत भूमिका जाहीर करण्यात आलेली आहे. ही जरी बैठक झालेली असली तरी या बैठकीनंतर बागल गट नेमका पाठिंबा कोणाला देईल, या निवडणुकीत कोणाला पाठिंबा देईल याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. याबाबत मात्र अजून भूमिका स्पष्ट झालेली नाही, याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. या बैठकीत अनेक विषयावरती चर्चा झाली. बागल गटाने हा कारखाना कशा पद्धतीने चालवला, चालवत असताना हा कारखाना अडचणीत आणण्यासाठी कसा प्रयत्न झाला, राजकीय दृष्ट्या बागल गटाला या कारखान्याच्या माध्यमातून कसं अडचणीत आणण्यात आलं याबाबत चर्चा झाली. त्यानंतर पुन्हा असा प्रकार आदिनाथ बाबत होऊ नये आणि पुन्हा शेतकऱ्यांचं नुकसान होऊ नये यासाठी बागल गटाने या निवडणुकीपासून अलिप्त राहण्याची भूमिका घेतलेली आहे. याबाबत प्रेस नोट देखील आलेली आहे. त्यामध्ये त्यांनी आपण बागल गटाने आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत थांबण्याचा निर्णय घेतलेला आहे. हा निर्णय फक्त आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीपुरता असेल असं देखील त्यांनी यामध्ये म्हटलेलं आहे. आणि त्यामुळे 2 दिवसात उमेदवारांनी जे काय बागल गटाच्या समर्थकांनी अर्ज दाखल केलेले आहेत त्या सर्वांनी आपले अर्ज मागे घ्यावेत असे आवाहन यावेळी केलेलं आहे. या भूमिकेमुळे काय फायदा होणार, काय तोटा होणार हे पाहावं लागणार आहे. मात्र बागल गटाने ही जी काय भूमिका घेतलेली आहे ती भूमिका सध्या सर्वात महत्त्वाची भूमिका मानली जात आहे. काही दिवसापूर्वी माजी आमदार जयवंतरावजी जगताप यांनी या निवडणुकीतून बिनविरोध करण्याचं आवाहन केलं होतं. त्यानंतर अनेक घडामोडी झालेल्या आहेत आणि आता या निवडणुकीसाठी साधारणतः 272 अर्ज दाखल झालेले होते. आतापर्यंत एकाही उमेदवारांनी अर्ज मागे घेतलेले नाहीत, कोणी भूमिका देखील स्पष्ट केलेली नव्हती. प्राध्यापक रामदास झोळ यांनी देखील या निवडणुकीत जो कोणी सक्षम चालवेल आणि कारखाना चालवण्यासाठी साधारणतः प्रत्येकी 1 कोटी जो मदत करेल त्याला ह्या निवडणुकी संचालक म्हणून घ्यावा आणि कारखाना बिनविरोध करावा असं म्हटलं होतं. त्यानंतर सध्या जो एक सूर आहे की ते हा कारखाना माजी आमदार संजय मामा शिंदे हे चालवू शकतात, त्यामुळे बागल आणि शिंदे यांनी एकत्र यावं असं देखील एक सूर आहे. मात्र यामध्ये जगताप आणि आमदार नारायणआबा पाटील यांची देखील भूमिका महत्त्वाची असणार आहे. ते काय भूमिका घेतील हे पाहू लागणार आहे. त्यानंतर मोहिते पाटील समर्थक यांची देखील 2 दिवसापूर्वी एक बैठक झाली होती. त्या बैठकीचा तपशील समजू शकलेला नाही, मात्र त्यांची देखील भूमिका महत्त्वाची असणार आहे. अजून 2 तारखेपर्यंत काय होतं हे पाहावं लागणार आहे. मात्र आजच्या भूमिकेबद्दल आपल्याला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.